दुष्काळग्रस्त भागामध्ये शेती म्हणजे नुसतीच धडपड, पण जालना जिल्ह्यातील एका शेतकऱ्यानं ही व्याख्याच बदलून टाकली आहे. घनसावंगी तालुक्यामधील तनवाडी गावचे शेतकरी जगदीश शेंडगे यांनी पारंपरिक पिकांना फाटा देऊन इराणी खजुराची शेती सुरू केली आहे आणि आज लाखोंचं उत्पन्न ते घेत आहेत. कमी पाणी, कमी खर्च आणि जास्त उत्पादन अशी ही यशस्वी शेती आता इतर शेतकऱ्यांसाठी आदर्श ठरत आहे. पाहूया त्यांच्या या आगळ्या वेगळ्या प्रयोगाचा खास रिपोर्ट. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यामधील तनवाडी गावामधील शेतकरी जगदीश शेंडगे आणि त्यांचे वडील दामोदर शेंडगे यांनी दोन हजार वीस साली आपल्या तीन एकर क्षेत्रफळामध्ये बाराही जातीच्या इराणी खजुराची लागवड केली. कारण सततची नापिकी, ओला आणि कोरडा दुष्काळी परिस्थितीला शेतकरी त्रस्त झालेत. त्यामुळंच काहीशी आगळी वेगळी शेती करावी या दूरदृष्टीनं शेतकरी जगदीश शेंडगे यांनी इराणी खजुराची लागवड केली आहे. सुरुवातीला गुजरातहून त्यांनी रोपं देखील मागवली. यामध्ये पिवळ्या रंगाच्या गोड आणि मलाईदार चवीच्या खजुराला बाजारामध्ये चांगलीच मागणी आहे. फायबर आणि अँटीऑक्सिडंट्सनं समृद्ध अशी खजुरं आहेत. या खजुरांची विक्री ते त्यांच्या शेतातील स्टॉलवर प्रति किलो दोनशे रुपयांना करतात, ज्यामुळे प्रति एकर आठ लाख रुपयापर्यंत उत्पन्न देखील त्यांना मिळतं. अशी प्रत्येक वर्षी या खजुराचं दुप्पट उत्पन्न हे शेंडगे आता घेत आहेत.
हे म्हणजे आम्ही हे चांगलं वाटलं आम्हाला, हे एकदम नंबर एक पीक वाटलं त्या टायमाला आम्ही पाहिल्याच्या नंतर. आणि ते इराणहून आम्ही मागून घेतलं आणि लावणी केली. लावल्याच्या नंतर ह्याला तिसऱ्या वर्षी माल आला. तिसऱ्या वर्षी माल आल्याच्या नंतर आम्हाला अ, खड्डे ते सगळं लाव लावूस तर आमचा नऊ लाख रुपये जवळपास खर्च झाला सगळा.
शेंडगेंनी गुजरातमधील नर्सरीतून एकशे ऐंशी खजुराची रोपं प्रतिरोप चार हजार रुपयांना खरेदी केली, ज्यासाठी एकूण सात पॉईंट दोन लाख रुपये त्यांना खर्च आला होता. जमीन तयार करणं, गाईचं शेणखत घालणं आणि खड्डे खोदणं यासह एकूण नऊ लाख रुपयांची गुंतवणूक त्यांनी सुरुवातीला केली. प्रत्येक रोप हे पंचवीस बाय पंचवीस फूट अंतरावर लावले गेले. ही रोपं टिश्यू कल्चरद्वारे विकसित केली गेली असून ती चौथ्या वर्षापासून फळ देण्यास सुरुवात देखील करतात आणि सत्तर वर्षांपर्यंत उत्पादन देखील देऊ शकतात, असं शेतकरी शेंडगे यांनी यावेळी म्हटलंय.
की तुमचे आठ नऊ लाख रुपये पहिल्याच मालात फिटतील, पण आम्हाला असं वाटत नव्हतं फिटतील म्हणून. तर नंतर आमचा तेवढा माल आमचा अं, चार साडेचार टन माल निघाला पहिल्या वर्षी आणि तो दोनशे रुपयाने गेला. आठ नऊ लाख आठ साडेआठ लाख रुपये आमचे क्लिअर त्या टायमालाच झाले. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आमचा चोवीस बारा टन माल निघाला, बारा तेरा टन माल निघाला जवळपास. तर आमचे चोवीस लाख रुपये झाले दुसऱ्या वर्षी. आणि आता हे तिसरं वर्ष आहे आमचं. तिसऱ्या वर्षी ह्या वर्षी आमचा बावीस ते तेवीस टन माल आहे. तर हे चाळीस ते पंचेचाळीस लाखाचं आमचं उत्पन्न ह्या वर्षी आम्हाला होण्याची अपेक्षा आहे.
खजुराच्या झाडांना कमी पाणी आणि फक्त गाईचं शेणखत लागतं. शेंडगे यांनी ड्रिप सिंचन प्रणालीमार्फत बसवल्यामुळे ज्यामुळं पाणी हे थेट आता मुळापर्यंत पोहोचतं. ते खजुरांच्या झाडांमध्ये सोयाबीन आणि हिवाळ्यात गहू अशी आंतरपीक पद्धती देखील वापरतात, ज्यामुळं जमिनीची सुपीकता वाढते आणि एक्स्ट्रा इन्कम देखील मिळतो. खजुराच्या झाडांना मॅन्युअल परागीकरणाची गरज असते, कारण नैसर्गिक परागीकरण हे प्रभावी नसतं. शंभर मादी झाडांसाठी एक नर झाड हे पुरेसं असतं. शेंडगे यांच्या अनुभवानुसार खजुराची शेती ही कमीत कमी पाणी, कमी खर्च आणि उच्च उत्पन्न देणारी आहे, जी दुष्काळप्रवण भागामधील शेतकऱ्यांसाठी नक्कीच फायदेशीर आणि वरदान ठरू शकते.